नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये ओल्या नारळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. या पद्धतीचे लाडू नारळी पौर्णिमेला किंवा कुठल्याही सणाला बनवू शकता. अगदी झटपट बनणारे व कमी साहित्यात बनणारे हे लाडू आहे. ओल्या नारळाचे लाडू अगदी मऊ रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी होतात. तर अशा सोप्या पद्धतीने ओल्या नारळाचे लाडू एकदा नक्की बनवून पहा. जर तुम्ही Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी पेढ्यासारखे हे लाडू बनवणार आहोत. अगदी वीस ते पंचवीस रुपयामध्ये पेढ्यासारखे लाडू घरीच तयार होतात. आणि या खोबरं किसाच्या लाडूवरती एक बदाम लावले की लाडू आणखी अट्रॅक्टिव्ह वाटतात. तर बदामाऐवजी तुम्ही चेरी, काजू, मनुका, पिस्ता असं कशानेही सजावट करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या नारळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे एक नारळ घेतलेला आहे. नारळाच्या वरच्या दशा काढून घेतल्या आणि हे नारळ आपण फोडून घेत आहोत. या नारळातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथे नारळामधील काप काढून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याची मागची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. या पद्धतीने साल आपण पिलरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने काढायची आहे. साल काढून घेतल्याने अगदी पांढरे शुभ्र असे लाडू होतात. पाहूयात लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. एक कप ओलं नारळ, अर्धा कप साखर घेतलेली आहे. एका कपापेक्षाही चौथा भाग दूध घेतलेला आहे. एक चमचा तूप, स्वादासाठी वेलची पावडर के सजावटीसाठी घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला नारळाचे लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप टाकून घेऊयात आणि मिक्सरातून छान बारीकसर असं खोबरं किस तयार करून घेऊ. पाहू शकता अगदी बारीकसर असा खोबरं किस तयार करून घेतलेला आहे. गॅसवरती कढाई ठेवली. कढाईमध्ये एक चमचा भरून साजूक तूप टाकून घेतलं. तूप छान गरम झालं की यामध्ये ओलं खोबरं किस टाकून घेऊयात आणि तुपामध्ये छान भाजून घेऊयात. साधारण दोन मिनिट दोन मिनिटच आपल्याला हे खोबरं किस भाजून घ्यायचं आहे. याआधी आपल्या चॅनलवरती लाडूंच्या भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही त्या रेसिपी पाहिल्या नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही त्या रेसिपी पाहू शकता. अशा पद्धतीने खोबरं किस भाजून दोन मिनिट झालेली आहे. दोन मिनिटानंतर या खोबरं किसामध्ये पाव कप दूध टाकून घेऊयात.
आणि छान मिक्स करूयात. दुधाऐवजी तुम्ही दुधावरची साय किंवा थोडासा खवा किंवा दूध पावडर टाकू शकता. आता यामध्ये अर्धा कप साखर टाकून घेतली आणि छान मिक्स करत आहोत. साखरेने पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर साधारण पाच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साखर जोपर्यंत मेल्ट होत नाही आणि घट्ट होत नाही. साखर टाकल्याने हे मिश्रण पातळ होतं. हळूहळू मिश्रण घट्ट असं होत आहे आणि खोबरं किस छान शिजलेही जाते. थोडं घट्ट झालं की गॅस बंद करून द्यायचा आहे आणि थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये फ्लेवरसाठी विलायची पावडर टाकून घेऊया. साधारण पाच मिनिटात हे मिश्रण थंड होणार. मिश्रण थंड झालेलं आहे. लाडू बनवायला घेऊयात. हाताला तेल लावायची अजिबात गरज नाही, अगदी अलगदपणे हे लाडू वळतात. तर असे गोल गोल लाडू बनवून घेऊयात. हवं तर तुम्ही लाडूच्या साच्यानेही लाडू बनवू शकता, पण हाताने इझिली लाडू बनतात तर हातानेच बनवा. आणि सजावटीसाठी मी बदाम आणि पिस्त्याचा वापर करते आहे. जर तुमच्याकडे बदाम पिस्ता नसेल तर तुम्ही चेरी किंवा काजू किंवा मनुक्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने हे लाडू दिसायला अतिशय सुंदर असून याची चव अतिशय भन्नाट अशी आहे, तर एकदा नक्की बनवा. गावाकडे बऱ्याचशा दुकानामध्ये मिठाई अवेलेबल नसते, तर या पद्धतीची मिठाई तुम्ही घरीच बनवू शकता. अशा सोप्या पद्धतीने सर्व ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवून झालेली आहेत अगदी सोप्या पद्धतीमध्ये. आणि तुम्ही पाहिलं, घरातच अवेलेबल असलेल्या साहित्यात आपण हे लाडू बनवू शकतो. तर तुम्हाला ओल्या नारळाची रेसिपी ही कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत.